श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या कपड्यांपासून खूप सुंदर असा पायपुसणी शिवणार आहोत. हे पहा, हे मी असे आकार कट करून घेतलेले आहेत. आपण खूप छान अशी पायपुसणी आज तयार करणार आहोत. हे शर्टचे तुकडे मी कट करून घेतलेले आहेत. हा आपण मध्ये गोल करणार आहोत व साईडनी याला पाकळ्या करणार आहोत. खूप छान अशी पायपुसणी आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण हे जे दोन गोल कट करून घेतलेले आहेत ते एकमेकांवर ठेवलेले आहेत व याला टीप देऊन घेत आहोत. टीप द्यायची आणि साईडने याला थोडी थोडी कात्री मारून घ्यायची. कात्रीने थोडे थोडे कट करून घेतले म्हणजे आपल्याला हे उलटसुलट करता येतो, आपला गोल आकार हा व्यवस्थित दिसतो. आपण थोडीशी रिकामी जागा ठेवलेली आहे उलटसुलट करण्यासाठी. खूप सोप्या पद्धतीने आज आपण इथे पायपुसणी तयार करणार आहोत. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती 10 ते 15 प्रकारच्या पायपुसण्या तयार करून दाखवलेल्या आहेत. खूप सोप्या सोप्या पद्धतीच्या पायपुसण्या तयार करून दाखवलेल्या आहेत. दिसायलाही खूप छान दिसतात व टिकाऊसुद्धा असतात. हे पहा, आपण आता याला साईडने दाबटीप देऊन घ्यायची आहे. खूप पटकन आणि खूप सुंदर अशी ही पायपुसणी आपली तयार होते. घरच्या घरी आपण पायपुसण्या विकत आणतो. विकत आणण्याऐवजी आपल्याकडे जे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड असतात किंवा जे जुने आपले कपडे असतात त्याचा वापर करूनसुद्धा आपल्याला अशी पायपुसणी तयार करता येते. हे पहा, याला मी सर्व दाबटीप देऊन घेत आहे संपूर्ण गोलवेड्यावरती. हे पहा, एकसारख्या अशा याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे व जे आपण रिकामी जागा ठेवलेली आहे तीसुद्धा व्यवस्थित अशी शिवून घ्यायची आहे. मी वेगवेगळ्या आकाराच्या पायपुसण्या तयार करून दाखवलेल्या आहेत व वेगवेगळ्या डिझाईनच्या पायपुसण्या आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व सपोर्ट करा व व्हिडिओ आवडले तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, आपला हा गोल शिवून झालेला आहे. आपण हा असा आकार कट करून घेतलेला आहे. पाकळीचा आकार आपण हा फुलाच्या कट करून घेतलेला आहे. आपण खूप छान अशी फुलाच्या आकाराची आज पायपुसणी तयार करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने हे असं आपण अस्तर त्या कापडावरती ठेवून शिवून घेत आहोत, म्हणजे पायपुसणी आपली जाड होते. तुम्हाला अजून जास्त कापड ठेवायचं असेल तर तुम्ही तेही ठेवू शकता. आता आपण हे उलटसुलट करून घ्यायचं, साईडने कात्रीने कट करून घ्यायचे, म्हणजे याचा आकार हा व्यवस्थित गोल येतो. हे पहा, आपण आता याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण 6 ते 7 पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या व्यवस्थित अशा शिवून घ्यायच्या. तुम्हाला जर फुलाचा आकार जवळ हवा असेल तर पाकळ्या तुम्ही जास्त करू शकता. हे पहा, या पद्धतीने आपण हे व्यवस्थित असा गोल आकार याला देऊन घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे तयार करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. खूप छान छान असे गोंड्याचे प्रकार दाखवलेले आहेत, वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेले आहेत. हे पहा, या पद्धतीने ही आपली अशी पाकळी शिवून झालेली आहे. याच पद्धतीने मी सर्व पाकळ्या शिवून घेत आहे. हे पहा, हा मधला गोल आकार आहे व ह्या 5 ते 6 पाकळ्या मी शिवून घेतलेल्या आहेत.
हे आपण आता याला शिवून घ्यायचे आहेत. हा जो गोल आकार आहे याला आपण या पाकळ्या सर्व शिवून घ्यायच्या आहेत. याला अस्तर वगैरे लावून आपण व्यवस्थित हे केलेलं आहे, जोडून घेतलेलं आहे. हे पहा, या पद्धतीने आपण हे असं शिवून घ्यायचं आहे. खूप पटकन आणि खूप सुंदर अशी आपली पायपुसणी तयार होते. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, अशा आपण एका शेजारी एक ह्या पाकळ्या ठेवून सर्व शिवून घ्यायच्या आहेत या पद्धतीने असे, म्हणजे आपला फुलाचा आकार हा खूप छान दिसतो. तुम्हाला पाकळ्या अजून छोट्या करायच्या असतील तर तुम्ही छोट्या करू शकता. मी इथे मोठ्या मोठ्याच पाकळ्या ठेवलेल्या आहेत व मधला गोल जर मोठा घ्यायचा असेल तर तो अजूनही मोठा घेऊ शकता. जसा आपल्या दरवाजाचा आकार असेल, दरवाजा लहान मोठा असतो त्यानुसार आपण याचा आकार कमी जास्त करून घ्यायचा. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. तोरणाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. खूप सुंदर सुंदर असे तोरण तयार केलेले आहेत. कवडीचे तोरण, लोकरेचे तोरण, मण्यांचे तोरण, साडीच्या लेसचे तोरण, किनारीचे तोरण, जुन्या ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे तोरण तयार केलेले आहेत. साडीपासून सुद्धा तोरण तयार करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व तोरण पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आपण विकत आणतो त्याच पद्धतीने घरच्या घरी मी तोरण तयार करून दाखवलेलं आहे. कापडी आंब्याच्या पानाचे तोरण मी घरच्या घरी तयार करून दाखवलेलं आहे. हे पहा, या पद्धतीने ही मी पायपुसणी तयार केलेली आहे. आजचा हा पायपुसणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने मी जाड अशी ही पायपुसणी तयार केलेली आहे. तुम्ही येथे जाड कापड वापरू शकता. मी येथे जाड कापड वापरलेलं आहे शर्टाचं. खूप छान अशी आपली आजची पायपुसणी तयार झालेली आहे फुलाच्या आकाराची. तुम्ही ही नक्की ट्राय करा. खूप छान अशी घरच्या घरी मी पायपुसणी तयार करून दाखवलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.